भिवंडी लोकसभा मतदारसंघ हा ठाणे जिल्ह्यातील तीन लोकसभा मतदारसंघापैकी एक आहे. हा मतदारसंघ एकोणीसशे बासष्टच्या लोकसभा निवडणुकीवेळी अस्तित्वात आला. तसेच एकोणीसशे शहात्तर साली या मतदारसंघाचे विसर्जन करण्यात आले. दोन हजार आठ साली पुन्हा नव्याने भिवंडी लोकसभा मतदारसंघाची स्थापना करण्यात आली. या लोकसभा मतदारसंघात भिवंडी ग्रामीण, शहापूर, भिवंडी पश्चिम, भिवंडी पूर्व, कल्याण पश्चिम आणि मुरबाड या सहा विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. एकोणीसशे बासष्टपासून आजपर्यंत या लोकसभा मतदारसंघातून कोणकोणते खासदार संसदेत निवडून गेले ते पाहूया. एकोणीसशे बासष्टच्या तिसऱ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे महाराज यशवंतराव मुकणे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे सदुसष्टच्या चौथ्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सोनुभाऊ बसवंत हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. एकोणीसशे एकाहत्तरच्या पाचव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे वैजनाथ धामणकर हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार नऊच्या पंधराव्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे सुरेश तावरे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार चौदाच्या सोळाव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेले होते. दोन हजार एकोणीसच्या सतराव्या लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून दुसऱ्यांदा निवडून गेले होते. दोन हजार चोवीसच्या अठराव्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे सुरेश म्हात्रे हे भिवंडी लोकसभा मतदारसंघातून निवडून गेलेले आहेत.